घरामध्ये असणारे हे पाच रुपयाचं व्हॅसलीन ना खूप जास्त फायद्याचं आहे. याच्यामुळे तुम्हाला तीन बेनिफिट होणार आहे. सगळ्यात मेन तुमचे डार्क सर्कल कमी होणार आहेत यामुळे, त्यानंतर तुमचं पिगमेंटेशन कमी होणार आहेत आणि तुमचे ड्राय लिप्स ना खूप जास्त सॉफ्ट होणार आहेत. ते कसं, तर त्यासाठी पहिल्यांदा थोडंसं व्हॅसलीन घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका. यामुळे ना तुमचे डार्क सर्कल कमी होणार आहेत. आठवड्यातून दोन वेळेस फॉलो करा, दहा पंधरा मिनिटासाठी अप्लाय करा आणि त्यानंतर आहे ना फेस वॉश करून टाका. नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतर थोडंसं व्हॅसलीन घ्यायचं, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. जिथे जिथे तुम्हाला पिगमेंटेशन काळेपण आहे म्हणजेच मानेवरती, गुडघ्यावरती, एल्बोवरती, तिथं अप्लाय करा. दहा पंधरा मिनिटांनंतर वॉश करा, बघा तुम्हाला नक्कीच रिझल्ट छान दिसेल. त्यानंतर ना थोडंसं व्हॅसलीन घ्या, तुमचे खूप जास्त ड्राय लिप्स असतील ना त्याच्यामध्ये थोडंसं ग्लिसरीन टाका, एक्स्ट्रीमली सॉफ्ट होऊन जातील तुमचे लिप्स. ही होम रेमेडी ना तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंडला सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतर माझं रुटीन शेअर करते मी ना. एक दोन दिवसापूर्वी ना बाळाची बॅग पॅक कशी करायची किंवा काय काय वस्तू घ्यायच्या त्याच्यामध्ये याच्यावरती व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यावरती ना हा व्हिडिओ बऱ्याच जणांच्या फायद्याचा पण ठरलेला आहे. पण बऱ्याच जणांनी मला कमेंट पास केल्या की ना म्हणजे नवीन शॉपिंग करायची नसते बाळासाठी, नवीन कपडे घ्यायचे नसतात म्हणून. पण मी माझा एक्सपिरियन्स ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की किती जास्त बाळाचे हाल होतात किंवा हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागतं आणि सध्याला बाळा थंडी पण आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही ना जास्त नाही हो पण एक दोन कपडे तरी सोबत आहे ना ॲटलिस्ट तुम्ही घेऊन जा, बाळाचे हाल होणार नाहीत. बाकी तुमची चॉईस. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.